आज आहे ना खूप दिवसांनी मी व्हिडिओ पोस्ट करते आहे. तर झालं काय, दिवाळी झाली, दसरा झाला, सगळं काही झालं, पण व्हिडिओ करायला आहे ना मला हवा तसा वेळच मिळत नव्हता. कारण काय तर बरेचसे लग्न घरात होते, त्यामुळे त्या लग्नांच्या गडबडीमध्ये मला व्हिडिओ तयार करणंसुद्धा शक्य झालं नाही. पण आज मी हा व्हिडिओ तयार केला आहे, हळदी कुंकवाची रांगोळी. तर बघा, आपण रांगोळी तर ओ एच पी शीटवर नेहमी करतोच आणि बरेच जण करतात, पण ओ एच पी शीटवरच्या रांगोळ्या आहेत ना मला पर्सनली आवडत नाहीत, कारण त्याच्या जो रांगोळी आहे ना त्याची जी ती ना रांगोळीनंतर त्याचे तुकडे पडून निघून जातात. तर मी असाच विचार करत होते की मला रांगोळ्या तर बनवायच्या आहेत, रेडीमेड रांगोळ्या, पण त्या कशा बनवायच्या, म्हणून मग मी आज इथे हे आपला केकचा जो बॉक्स असतो ना, ज्यामध्ये आपण केक आणतो, त्या बॉक्सवर मी आज रांगोळ्या बनवणार आहे. ह्या रांगोळ्या बनवल्या म्हणजे मी बनवल्यात ना त्या खूप चांगल्या झाल्यात आणि राहिल्यात पण अजूनपर्यंत चांगल्या, म्हणून मी हा व्हिडिओ आता शेअर करते आहे. कारण जर त्या रांगोळ्या नीट झाल्या नसत्या, चांगल्या झाल्या नसत्या ना, तर व्हिडिओ शेअर करून मला तुम्हाला फसवायचंही नव्हतं. कारण जर रांगोळ्या नीट राहिल्याच नाहीत त्या, तर मग त्या शेअर करून काय उपयोग आहे की ज्याचा कोणालाच काही उपयोग झाला नाही. तर तर अशा मी ह्या रांगोळ्या बनवलेल्या आहेत आणि छान झाल्यात त्या रांगोळ्या. तर तुम्हीसुद्धा अशा रांगोळ्या बनवा आणि मला कमेंट करून सांगा तुमच्या रांगोळ्या कशा राहिल्या ते. तर आता इथे मी हे जे काही डिझाईन्स घेतलेले आहेत ना, ते इंटरनेटवरून मी ह्या डिझाईन्स आधी पेपरवरती फ्री हँड ड्रॉ करून घेतलेल्या आहेत आणि मग त्या अशा त्या कार्डबोर्डच्या बॉक्सवर आहे ना ट्रेस केलेल्या आहेत. तर तुम्ही ह्याचा स्क्रीनशॉटसुद्धा घेऊ शकता. सुरुवातीला मी सगळ्या डिझाईन्स दाखवलेल्या आहेत त्या. तर आता इथे ना आपलं नेहमीप्रमाणे फेविकॉलचं जे मिश्रण आहे ते मी ह्याला लावणार आहे. इथे फक्त आपल्याला फेविकॉलची क्वांटिटी आहे ना ती थोडी जास्त घ्यायची आहे, पाणी थोडं कमी घ्यायचं आहे, म्हणजे फक्त लिक्विड फॉर्म त्याचा तयार होईल एवढंच आपल्याला थोडं पाणी घेऊन ते तयार करायचं आहे फेविकॉलचं मिश्रण. तर इथे मी ते मिश्रण लावलं आणि मग त्याच्यावरती असं हा जो पिवळा कलर आहे तो मी ह्याच्यावरती असा लावलेला आहे. तर आता इथे सुरुवातीला काय झालं की माझं जे फेविकॉलचं जे मिश्रण होतं ते थोडं म्हणजे पातळ होतं, त्यामुळे ना तो कागद जो आहे तो उलटा होत होता, म्हणजे त्याचा आकार बदलत होता कागदाचा. पण मग नंतर मग त्याला पुन्हा जरा काहीतरी त्याच्यावर वेट ठेवून म्हणजे वेट ठेवलं ना की मग तो कागद एकदम सरळ आहे तसा झाला होता.
पण नंतर मग मी त्याच्यामध्ये थोडासा फेविकॉल अजून मिक्स केला आणि मग इथे ते हळदी कुंकू मी असं रांगोळीने पूर्ण फिल करून घेतलेलं आहे. आणि इथे मी हा करंडा केला आहे. आता हा इंटरनेटवर किंवा यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर तर हा खूप फेमस आहे. तर मी म्हटलं आपण सुद्धा एकदा ट्राय करून बघूयात, म्हणून मग मी हा करंडासुद्धा मी इथे तयार करून घेतला. आता मी इथे बाजूने ना मुद्दाम थोडी जागा ठेवून ते कट केल्या होत्या, पण नंतर मी त्याच्या पूर्ण जे आकार आहेत ना ते आकारच ठेवलेले आहेत. बाकी आजूबाजूचा जो कार्डबोर्ड होता ना तो मी कट करून टाकलेला आहे. तर आता इथे हळदी कुंकू मला हे ब्लॅकमध्ये हवं होतं, तर मी इथे मध्ये जेवढी रिकामी जागा आहे ना तिथे मी ब्लॅक कलर भरून घेतले. आता थोडं थोडं पिवळ्या कलरवरती सुद्धा तो कलर जातोय, पण नंतर मग तो साफ आपण करून घेऊ शकतो आणि तो एकदम व्यवस्थित इझिली साफ होतो. तर त्याच पद्धतीने मी इथे करंड्याला सुद्धा व्हाईट कलर जो आहे तो देऊन घेतला आहे. तर आता इंटरनेटवर आहे ना जशी डिझाईन दाखवली आहे ना ग्रे कलरमध्ये मी तशीच इथे केली आहे, पण तुम्ही ब्लॅक बॉर्डरसुद्धा याला करू शकता. तर आता इथे मी ॲक्रेलिक कलरनेच आहे ना पूर्ण बॉर्डर जी आहे ती करून घेते. व्हाईट कलर लावून झाल्यावर आपल्याला बॉर्डर वगैरे करून घ्यायची आहे. आता इथे नथ आहे ना, त्या नथीला मी ब्लॅक असं बेस ठेवलेलं आहे. असा ब्लॅकमध्ये मी फक्त ब्लॅक दिलेला आहे, कारण मला ही रांगोळी आहे ना ब्लॅक बेसवरतीच ठेवायची आहे म्हणून. आणि बाजूने ना त्याला मी असा ऑरेंज कलर म्हणजे देणार आहे. तर इथे मी आधी हा पर्पल कलर देऊन घेतला आणि त्याचे दोन कोट मी देऊन घेतले आणि नंतर मग बाजूने जे काही रांगोळी सांडली होती ना ती साफ करून घेतली आणि मग ऑरेंज कलर मी त्याच्यावरती स्प्रेड केला. पण ज्यावेळेस आपला आधीचा कलर सुकतो ना त्याच्यानंतरच आपल्याला दुसरा कलर इथं म्हणजे ॲड करायचा आहे. तर मी इथे सेकंड कोट झाला हा ऑरेंजचा की त्याच्यानंतर मग मी इथे ग्रीन कलर वापरला आहे आणि पूर्ण ऑरेंज कलरचं जे काही काम म्हणजे आपली रांगोळी जर सुकली ना त्याच्यानंतर आपण दुसरा कोट दिला ना तर ती रांगोळी जरी आधीच्या रांगोळीवर जरी पडली ना तरी ती इझिली निघून जाते. म्हणून आपल्याला पूर्णपणे आपल्याला ते सुकवूनच मग आपल्याला दुसरा कोट त्याच्यावर द्यायचा आहे. तर आता इथे मी थोडी डिटेलिंग करून घेते. डार्क अशा ऑरेंज कलरने मी पूर्ण म्हणजे त्याच्या बॉर्डर्स डार्क करून घेतलेल्या आहेत आणि येल्लो कलरने थोडंसं डिटेलिंग केलेली आहे. तर हे सगळं पूर्ण झाल्यावर आहे ना थोडंसं ब्लॅक कलर आपल्याला त्यात बॉर्डर जर केली ना तर ती छान आपली नथ आहे ना उठून दिसणार आहे, म्हणून मी इथे थोडासा ब्लॅक कलरसुद्धा वापरलेला आहे. आणि जेवढा थिन ब्रश आपल्याला वापरता येईल ना आपल्याला तेवढा थिन ब्रश वापरायचा आहे, म्हणजे जास्त न डार्क बॉर्डर आपली होणार नाही. आणि रांगोळी ना खूप छान अशी उठून दिसते. आता ही नथीची रांगोळी ना खरंच खूप छान झाली. फक्त आपल्याला काळजी फक्त ह्याच गोष्टीची घ्यायला लागते की जो आपला बेस आहे त्याला आपण जो फेविकॉल लावतो त्याने ना आपला जो कार्डशीट आहे ना ती थोडीशी फुगून वर येऊ शकते, पण ती थोडी प्रेस केली उलट्या बाजूने किंवा त्याच्यावर काहीतरी जड असं आपण ठेवून दिलं तर ती पुन्हा जसा कार्डशीट असतं ना तसंच ते होऊन जाते. तर आता इथे ही जी चक्री आहे ना पतंगाबरोबर असते ना त्यालासुद्धा मी त्याच पद्धतीने करून घेतलेलं आहे. आता व्हिडिओ खूप मोठा होईल ना म्हणून मग सगळ्याची सगळ्या प्रोसिजर आपल्याला दाखवता येत नाही आहे तिथं. मी ह्याचे शॉर्ट व्हिडिओसुद्धा अपलोड करेल, तिथे पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला दिसेल म्हणजे कसं केलं आहे ते, ते तुम्ही तिथून नक्कीच बघू शकता. तर त्याच पद्धतीने ना जे संक्रांतीला आपल्याला ज्या गोष्टी आपण वापरतो ना डेकोरेशनसाठी त्या मी इथं तयार करून घेतल्या आहेत. ह्या छोट्या छोट्या पतंगसुद्धा मी केलेल्या आहेत आणि खूप छान त्या पतंग म्हणजे झालेल्या आहेत. आणि प्रत्येक ह्याला आहे ना आपल्याला डबल कोट हा करायचाच आहे. मग डिटेलिंग किंवा आपल्याला जसं डेकोरेशन ह्याचं करायचं आहे तसं आपण इथं करू शकतो. इथे ह्या चक्रीला आहे ना मी पूर्ण पिवळ्या कलरची आहे ना बॉर्डर करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने मी हे पूर्ण सगळं तयार करून घेतलेलं आहे. आणि हे सगळं तयार झालं ना की छोटे छोटे हे जे एलिमेंट्स आहेत ते आपल्याला कशावरती म्हणजे डेकोरेशन करताना कशावरती सुद्धा आपल्याला हे वापरता येतात. म्हणजे नुसते असे जरी ठेवले तरी ते खूप छान वाटतात. आणि जर आपण रांगोळीचा बेस तयार केला, रांगोळी काढली आणि त्याच्यावर जरी आपण हे असं सगळं ठेवलं ना तरी छान वाटतात. तर आता इथं बरेचसे अशा आता हे पानाचं जे आहे ना ते मी दाखवलेलं नाही आहे, त्याचा शॉर्ट व्हिडिओ मी शेअर करेलच जेवढं शक्य होतं व्हिडिओमध्ये, कारण व्हिडिओ खूप मोठा होत होता त्यामुळे मी जेवढं शक्य होते तेवढं इथे दाखवलेलं आहे. तर आता इथे ना हा जो आहे ना ही एक फ्रेम होती, त्याच्या पाठीमागे हा असा पुठ्ठा होता जाड असा, तर त्याचाच मी इथं वापर करते. आता मी इथे साडीची रांगोळी म्हणजे तयार करायची होती मला, आणि पण त्याच्या त्याला पूर्ण व्हा ब्लॅक कलरचा असा मी इथे बेस देऊन घेतलेला आहे आणि बाजूने त्याला थोडंसं डेकोरेट केलं, जास्त नाही कारण मला पूर्ण ब्लॅक असा बेस हवा होता फक्त. आणि मग त्याला थोडंफार काहीतरी म्हणजे साडीचा लुक यावा म्हणून मी तसं तयार केलेलं आहे. इथे तुम्ही आधी याला आहे ना पूर्ण ब्लॅक कलर देऊन घेतलेला आहे. थोडा फेविकॉल फक्त इथे मी म्हणजे असा घट्ट ठेवलेला आहे, त्यामुळे काय मग तो पुठ्ठा आहे ना जास्त पाणी जर त्याच्यात ॲड झालं ना तर मग तो पुठ्ठा म्हणजे दुमडत नाही म्हणूनच. आणि मग पूर्ण ब्लॅक कलर देऊन झाला की मग बाजूने कसं आपली रांगोळी थोडीफार तरी पसरते किंवा बा आजूबाजूला लागते, तर ती आपण पुन्हा खरडून काढून आहे ना दुसरा कोट द्यायचा आहे. पण पहिला कोट डबल कोट झाल्याशिवाय आपल्याला दुसरा कोट द्यायचा नाही. तर इथे मी ब्लॅक कलर माझा पूर्ण डबल कोट देऊन झाल्यावर मी इथे बाजूने असा हा ग्रीन कलर दिलेला आहे आणि मग तो कलरसुद्धा सुकल्यावरती पुन्हा एक ब्लॅक कलरची एक बॉर्डर मी तयार केलेली आहे. तर आता इथे पूर्ण असं बेस माझा हा तयार झाला आहे. आता ह्याच्यात फक्त थोडंसं डेकोरेशन जे काय आहे ते आपल्याला करायचं आहे. तर आता मी इथे तुम्हाला एक सांगते, हे बघा, हे तुम्ही मला मागच्या व्हिडिओमध्ये सगळेजण विचारत होतात ना की कोणते मार्कर वापरलेत किंवा पेन वापरलेत. तर मी त्यावेळेस तर कोणता पेन वापरला नव्हता, पण डी मार्टला गेले होते ना तर त्यावेळेस मला हे पेन तिथे दिसले ॲक्रेलिक, तर ते मी आणले होते. तर म्हटलं त्याचा वापर आपण करूयात, पण खरं सांगायचं तर त्याचा काही असा उपयोग झालाच नाही, कारण ते अजिबातच नीट स्प्रेड होत नव्हते ह्याच्यावर. मी तुम्हाला इथे व्हाईट जे आहे ना लाईन ती करून दाखवली आहे, पण ते दिसतसुद्धा नव्हते व्यवस्थित. म्हणून मग पुन्हा मी काय केलं, आपला गोल्डन असा ॲक्रेलिक कलरचाच इथे वापर केलेला आहे आणि ब्रश आणि ॲक्रेलिक कलर ह्यानेच मी पूर्ण डिटेलिंग बॉर्डर्स किंवा जे काय आहे ना ते केलेलं आहे. तर हे त्या व्हाईट कलरवरतीच मी पुन्हा ॲक्रेलिक जो मेटॅलिक आपला गोल्डन कलर असतो तो इथे लावून घेतला आहे. आणि ह्या पद्धतीने मी पू फक्त बॉर्डर केली आहे आणि डॉट त्याच्यावरती दिले आहेत. बाकी मी जास्त ह्याच्यावर काही डेकोरेशन असं केलेलं नाही आहे. आणि हा जो पुठ्ठा आहे ना हा म्हणजे एम डी एफ पुठ्ठा होता, एम डी एफसारखाच होता, पण एम डी एफचा बोर्ड नव्हता हा. तर ते जरा थोडा तो असा म्हणजे हे होत होता, फुगत होता, पण नंतर मग त्याला थोडंसं त्याच्यावर वजन ठेवलं, मग तो पुन्हा आहे तसा झाला. ज्यावेळेस रांगोळी सुकते ना तर तो पुन्हा आपला आहे तसा होऊन जातो. तर आता इथे मी ही पूर्ण रांगोळी म्हणजे अशी अशा पद्धतीने तयार केलेली आहे. तर आता तुम्ही बघू शकता ही रांगोळी कशी तयार झाली आहे आणि मी त्याच्यावर ह्या सगळ्या वेगवेगळ्या आपले हे जे एलिमेंट्स आहेत ते ठेव ठेवलेले आहेत आणि हे अशा पद्धतीने आपण रांगोळी म्हणजे सजवू शकतो. आता संक्रांत आली आहे, संक्रांतीसाठी खूप छान अशी ही माझी तर रांगोळी तयार झालेली आहे, तुम्हीसुद्धा तयार करा अशी मस्त अशी रांगोळी. आणि अजून बराच वेळ आहे संक्रांतीला, त्यामुळे तयार तर वे व्यवस्थित होऊनच जाईल. रिकाम्या वेळेत आपण ही रांगोळी करून ठेवू शकतो. आणि अशी बॉक्सवर ज्या ह्या म्हणजे कार्डशीटवर ज्या आपण ह्या रांगोळ्या केल्यात ना त्या ह्या रांगोळ्या खरंच व्यवस्थित अगदी राहिलेल्या आहेत, त्याला अजूनपर्यंत तरी काहीच झालेलं नाही. आता मी रांगोळ्या करून मला बरेच दिवस झालेले आहेत, पण त्या रांगोळ्या खरंच खूप छान राहिलेल्या आहेत. आणि ओ एच पी शीटवर आपण ज्या रांगोळ्या करतो तशा रांगोळ्या तुम्ही ह्या कार्डबोर्डच्या बॉक्सवरसुद्धा करू शकता. तुम्हाला जर रांगोळी आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला रांगोळी आणि तुम्ही तयार केली की नाही हे सुद्धा मला म्हणजे कमेंट करून सांगा.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर चॅनलला प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि हाईप करायला विसरू नका. तर आता संक्रांत पण आलेली आहे ना, तर आता संक्रांतीचे सुद्धा डेकोरेशनचे व्हिडिओ मी शेअर करणार आहे. तुम्ही ते सुद्धा व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला सुद्धा आयडिया येतील की आपण संक्रांतीला कसं डेकोरेशन करू शकतो. कारण कसं आहे, जर आपल्यासमोर जर एखादा व्हिडिओ असेल ना तर आपल्याला इझी जातं डेकोरेशन करायला. म्हणून आता मी तसे व्हिडिओ तयार करणार आहेत आणि ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहेत. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.